दुष्काळी असतात ते वाहत असतात मुलांनी विचाराचे दिले ते या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबाचे अनेक लोक हे देशाच्या राजकारणामध्ये संसदेमध्ये विधिमंडळामध्ये दिलेले आणि लोकांनी त्यांनी दिलं तिच्या विचाराला पाठिंबा देतात मला होतं आहे की आमचे एक सरकारी होते ते हल्ली आहेत नाही पण ते लगायचे होते आणि एक लढवया कार्यकर्ता होता जिल्ह्यामध्ये गेले वीजमध्ये नियोजन उभे राहिले त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्दी पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून वीज देण्याचे जनतेने त्यांना चक्की त्यांना पाच होते अशा अनेक उदाहरण व्हिडिओ मी पाडतायची मला आठवत आहे की एकोणीसशे ऐंशी साली माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर निवडून पक्षाचा नेता झाला आणि निवडणुका झाली तो वीज दिला असा आहे की या लिहिल्यास मी प्रचारासाठी गेलो आणि सगळ्याचे सगळे आमदार मी सांगितले की या निले निवडून दिले हा विचार आहे तुम्ही या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे दुष्काळात आहे अनेक समस्या आहेत पण विचाराच्या बाबतीत तिथे दुष्काळ नाही विचाराच्या बाबतीत मुलगा भूमिका हा घेणारा हा जिल्ह्यात त्यामुळे तो नियमव्यवस्था संख्येनं या ठिकाणी आला त्याच्यात एकच गोष्ट आपण ठरवूया की मागच्या निवडणुकीमध्ये जो आपल्याला धक्का बसला तो आपण दुरुस्त करू पुन्हा मीचं जे एक नौकिक आहे तो जतन करू आणि एका विचाराने आपण कामाला मजबूत करू त्याच्यामध्ये या सगळ्यांची साथ मिळेल इथे मला सात मी लक्षांच्या सगळ्या सरकारचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सांगतो